सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, खास करून नाफेडच्या खरेदी संदर्भात पुन्हा एकदा ताजी बातमी घेऊन आलेलो आहे. चला मित्रांनो, ती ताजी बातमी आपण बघूया. या बातमीचा काय परिणाम होणार, कांद्याचे दर अजून वाढणार की काय, सविस्तर समजण्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. मित्रांनो, स्थानिक दर ठरवण्याचे अधिकार पुन्हा नाफेडकडे, कांदा कमी दरामुळे शेतकऱ्यांची पाठ. मित्रांनो, नाशिक कांद्याच्या दरावर नियंत्रण ठेवण्यासाठी केंद्रीय वाणिज्य मंत्रालयाने नाफेडचे गोठवलेले अधिकार पुन्हा स्थानिक स्तरावर बहाल करण्यात आले. पहिल्याच दिवशी नाफेडने कृषी उत्पन्न बाजार समितीमधील दरापेक्षा कांद्याला कमी दर जाहीर केल्याने शेतकरी संघटनांनी त्याच्याकडे पाठ फिरवली. नाफेडच्या दराचा विचार केला तर नगर 2357, बीड 2357, नाशिक 2893, धुळे 2610, छत्रपती संभाजीनगर 2467, धाराशिव 2800, सोलापूर 2987 रुपये. त्यानंतर मित्रांनो, पुण्याचा जर विचार केला तर पुण्याचे दर 2769. अशा पद्धतीने वेगवेगळ्या ठिकाणचे नाफेडचे दर सद्यस्थितीला आपल्याला दिसत आहे. तर मित्रांनो, यानंतर मित्रांनो याचा परिणाम असा होताना दिसत आहे की सद्यस्थितीला जे शेतकरी आहे तर शेतकऱ्यांची नाराजी वाढत असल्याचे लक्षात येताच केंद्र सरकारने कांदा खरेदीचे अधिकार गुरुवारपासून 20 जून नाफेड व NCCFला बहाल केले. पहिल्या दिवशी नाफेडने राज्यातील विविध शहरासाठी कांदा खरेदीचे दर 3000 रुपयापेक्षा कमी ठेवला. परिणामी शेतकऱ्यांनी खरेदी केंद्राकडे पाठ फिरवल्याचे दिसून आले. दर ठरवण्याचे अधिकार बहाल करूनही काहीच फायदा झाला नाही असे यातून स्पष्ट झाले आहे. यंदा राज्यातून 5 लाख टन कांद्याची खरेदी करण्याचा निर्णय केंद्र सरकारने जाहीर केला. प्रत्यक्षात लोकसभा निवडणूक झाल्यानंतर नाफेड व NCCFने कांदा खरेदी सुरू केली. उन्हाळ कांद्याला बाजार समितीत 2800 ते 3000 रुपये क्विंटल भाव मिळत असताना नाफेडने 2 ते 2,500 रुपये दर जाहीर केला. त्यामुळे शेतकऱ्यांनी पाठ फिरवल्याचे चित्र दिसून आले आहे. नाफेड व NCCFसाठी कांदा खरेदी करणाऱ्या फार्मर प्रोड्युसर कंपन्यांना शेतकऱ्यांनी आपला कांदा देऊ नये असे आवाहन आम्ही केले आहे. बाजार समितीमध्ये 3000 रुपयापर्यंत दर मिळत असताना नाफेडने इतका कमी दर का ठरवला याविषयी शंका वाटते. त्यांनी किमान 3,500 ते 4,000 रुपये दर द्यायला हवा. भारत दिघोळे, अध्यक्ष, कांदा उत्पादक शेतकरी संघटना यांनी मत व्यक्त केले. चला तर मित्रांनो, अशा शेतीविषयक माहितीसाठी चॅनल सबस्क्राईब करा. रोजचे दैनंदिन कांद्याचे बाजार आपल्या चॅनलवर बघायला मिळेल. लाईक करा. तुमचं मत यावरती काय आहे तर प्रत्येकाने कमेंट करून सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओसाठी इतकंच. धन्यवाद.